तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र शेंदुरजना बाजार येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्त भव्य रॅली काढून जयंती थाटात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत महात्मा फुले मंडळ चौक, नागसेन मंडळ, सत्संग मंडळ, नवयुवक मंडळ, प्रगती मंडळ, संत कबीर मंडळ, अंगणवाडी या सर्व ठिकाणी प्रतिमेचे पूजन करून विनम्र आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सरपंचा प्रतीक्षा कुरडकर, उपसरपंचा शिल्पा खांडेकर, आशा चौधरी, दीपाली प्रफुल उमप, रीना वाघमारे, दामोदर निमकर, विशाल सावरकर, अरविंद वेरुडकर, पंकज चौधरी, सचिव धानके, पोलीस पाटील शीतल भोजने, तंटामुक्ती अध्यक्ष वामन भोजने, दीपक सावरकर, किशोर चौधरी, संदीप सिंग ठाकूर, देविदास देवगडे, विजय ढोले, मनोहर चव्हाण, सोपान देवडे, भास्कर बोडखे यासह सर्व कार्यकर्ते व गावकरी मंडळी उपस्थित होती. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.